चौगुलेंच्या तिकिटाबद्दल अं, मोठ्या प्रमाणात मागणी देखील होती. आपण एक सहकारी त्यांचे आहात, कार्यकर्ते म्हणून ओळखले जाते. नेमकी कशी मागणीकडे कसं बघता?
अं, चौगुले साहेबांच्या बाबतीत सांगायचं झालं तर ते अतिशय पूर्वी म्हणजे सात एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासनं पवार साहेबांबरोबर एकनिष्ठ आहेत आणि त्यावेळेला सुद्धा ते तिकीट मागत होते, परंतु नंतर साहेबांनी त्यांना त्यावेळेला थांबायला सांगितलं आणि त्या वेळेला वल्लभशेठ बेनकेंना तिकीट दिलं. त्याच्यानंतर बेनके हे आमदार दोन तीन वेळा झाले आणि दोन वेळा ते इलेक्शन सुद्धा हरले. त्यानंतर सुद्धा त्यांनी आत्तापर्यंत कुठच्याही प्रकारचं चौगुले साहेबांनी पवार साहेबांकडे मागणी न करता आत्ता जे पक्षाचं काम आहे ते आ- अगदी निष्ठेने यापुढे चालू ठेवलेलं आहे. त्याचप्रमाणे तालुक्यात जर पाहिलं तर प्रत्येक गावामध्ये त्यांचे नातेसंबंध, सुहीर संबंध किंवा त्यांचं जे वागण्याचं प- हे आहे ते अतिशय छान आहे आणि प्रत्येक माणसाबरोबर त्यांचे मनापासून जिवा जिव्हाळ्याचे संबंध आहेत. त्यामुळं त्यांना जर तिकीट दिलं तर कुठच्याही प्रकारची बाकीची अडचण न येता पवार साहेबांना एक कॅन्डिडेट इकडचा अं, खासदार झालेला, आमदार झालेला मिळेल, अं, एवढं मी सांगतो. त्याचप्रमाणे आता जी अं, लोकसभेची निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये एक्कावन्न हजार मतांनी जे कोल्हे निवडून आलेले आहेत ते त्यात अतिशय महत्त्वाचं आणि श्रेयाचं काम जर कोणी केलं असेल तर ते अनंतरावांनी केलेले आहे. त्यामुळे अनंतरावांना तिकीट द्यायला काय हरकत नाही.
म्हणजे आपला विभाग जो होता त्या विभागात पूर्ण त्यांचं सगळीकडे तर आहे, पूर्ण तालुकाभर त्यांची चर्चा होती, बरेचसे कार्यकर्ते तालुकाभर फिरतायत, मागणी करतायत, याकडे कसं बघता?
हा, तेच तुम्हाला सांगायचं होतं की प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये त्यांचे नातेसंबंध आहेत, मित्रमंडळी आहेत, जे त्यांच्याबरोबर अगदी प्रामाणिकपणे काम करतात ती मंडळी आहेत. त्यामुळं त्यांना इलेक्शन जर तिकीट मिळालं तर कुठच्याही प्रकारची अडचण येणार नाही.